पुसद येथील कापड दुकानातील चोरी उघडकीस, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरातील हिराणी बंधू कापड दुकानातून साड्या चोरी करणाऱ्या बुरखाधारी दोन महिलांना नांदेड येथून अटक करण्यात आली असून पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईमागे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे अचूक नियोजन आणि कौशल्यपूर्ण तपास कामगिरी आहे. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरातील हिराणी बंधू कापड दुकानातून दोन बुरखाधारी महिलांनी चोरी केली होती. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहिती गोळा करून नांदेड शहरातील श्रावस्ती नगर परिसरातून दोन महिलांना अटक केली. अटक केलेल्या आरोपींची नावे एक फरजाना बेगम शेख नईम वय त्रेचाळीस वर्ष व फईम बेगम हकीम खान वय पन्नास वर्ष या दोघींना नांदेडहून ताब्यात घेऊन एकूण आठ विविध रंगांच्या साड्या किंमत पस्तीस हजार रुपये असा चोरीचा माल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय अधिकारी श्री हर्षवर्धन विजे साहेब, पोलीस निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कार्यवाही करणारे अधिकारी व कर्मचारी धीरज बांडे, पोलीस शरद लोहकरे, मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, रवींद्र श्री शिरामे, राजेश जाधव, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच पोलीस शिपाई जयश्री श्रीराम श्री रामजवार, पोलीस स्टेशन पुसद शहर. तर यवतमाळ जिल्ह्यात कोणताही अवैध धंदा किंवा गुन्हेगारी प्रकार चालणार नाही. अवैध शस्त्र, अवघड गुन्हे आणि अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन हेच आमचे उद्दिष्ट आहे, असे पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांनी स्पष्ट केले.